श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार. माझा यूट्यूब फॅमिलीला तुमचा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आपल्या marathi couple या चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, आपण रोज देवपूजा करत असतो, ते देवपूजा करत असताना जो आपण दिवा प्रज्वलित करत असतो ते दिवा प्रज्वलित करत असताना त्या दिव्यामध्ये कोणते वस्तू टाकल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक कायम निघून जाते, तसेच घरामध्ये आजारपण ते देखील निघून जाईल आणि आपल्या घरावरची सर्व संकटे दूर होतील, घरामध्ये सुख शांती नांदेल. याच्याच विषयीची आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सर्वांच्याच घरात दररोज देवपूजा केली जाते आणि देवपूजा झाल्यावरती आपण देवाच्या पुढे दिवा लावला जातो. दिवा हा प्रकाशाचा प्रतिनिधी करत असतो. प्रकाश आपल्याला अंधाराकडून उजेडाकडे नेत असतो, म्हणजेच ज्ञानाचा प्रतीक, म्हणजेच प्रकाश हा दिवा सकारात्मकतेचे प्रतीक मानलं जातं. घरातील सुख समृद्धी नांदावे म्हणून हा दिवा ठेवतो. तसंच हा दिवा लावल्याने आपल्यावर देवी देवतांचा आशीर्वाद कायम आपल्यावर राहतो. जेव्हा आपण हा दिवा लावणार असू त्यावेळेस आज आपण एका काळजी घेतली पाहिजे, म्हणजे ती की या दिव्यात अशी एक वस्तू टाकून घ्यायची आहे, तुमच्या घरातील सर्व लोक निरोगी राहतील आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर हा उपाय घरगुतीच उपाय असून यामध्ये तुमच्या कोणताही तोटा नाही, तर फक्त फायदा आणि फायदाच आहे. घरात जर तुम्ही असा दिवा लावताल तर तुम्हाला अगदी प्रसन्न वाटेल, घरातील वातावरण प्रसन्न होऊन जाईल. तसंच ही अशी वस्तू आहे की तुमच्या घरातील नकारात्मक गोष्टी नष्ट होतील. तसेच देवासमोर दिवा लावल्याने आपली प्रार्थना लवकर पूर्ण होते. आपण जेव्हा देवीची आराधना करत असतो अशा वेळी दिव्यामध्ये तिळाचे तेल टाकावे आणि लाल रंगाचा दोरा वात म्हणून वापरावा. तसंच इतर देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शुद्ध तुपाचा दिवा लावावा व शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी राईच्या तेलाचा दिवा लावावा. तर आपण जेव्हा हा दिवा लावत असू त्या वेळेला हा दिवा एकदम स्वच्छ करून घासून पुसून घ्यावा आणि या दिव्याला दुसरा दिवा अजिबात लावायचा नाही. तर आपल्याला या दिव्यामध्ये जी वस्तू टाकायची आहे तर ती म्हणजे कापराची वडी. तुम्ही रोज जेव्हा दिवा लावाल देवासमोर तेव्हा त्यामध्ये एकच कापराची वडी टाकायची आहे. याचा परिणाम तुम्हाला नक्की जाणवेल. त्यामुळं तुमच्या घरामध्ये कोणी आजारी असेल तर आजारपण देखील दूर होईल. तसंच घरातील जे जीवजंतू असतात ते आपल्या शरीराला हानिकारक असतात, अशा जंतूंपासून आपल्याला संरक्षण होईल. तसंच आपल्या घरामधील नकारात्मक गोष्टी असतील ते देखील पूर्णपणे नष्ट होऊन जातील. फक्त रोज दिवा लावताना कापूर सोबतच जळायला पाहिजे आणि कापूर हा एक शुद्धतेचा प्रतीक मानला जातो. कापूर हा घरामध्ये तुम्ही जिथं ठेवाल, जिथं लावाल तिथली नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन जाईल. आपल्या हिंदू पुराणामध्ये देखील कापुराला अत्यंत महत्त्व देण्यात आले आहे. त्यामुळेच तुम्ही जर हा कापूर आपल्या देवाच्या दिव्यामध्ये जाळला तर आपल्या घरामधील सुख शांती नांदेल, तसंच घरामधील नकारात्मक लवकर नष्ट होईल, आपल्या घरातील संकट दूर होतील. तर अशा प्रकारे आपला हा व्हिडिओ होता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.